घेऊन
आणि हा नाश्ता बनवलाय, अंडा, ब्रेड आणि अमोल. अमोल, कसा नाश्ता आहे? कसा बनवलास तू?
उत्तम उत्तम. आमचं मी नाही बनवलं, तो शेफने बनवलं.
शेफने बनवला. हा पहिला शेफ आहे, हा दुसरा शेफ आणि मेन शेफकडे आपण जातोय. एकदम कडकडीतपणे आणि मोठा शेफ आहे ते. अंडा कढी. सुमित सर, उघडा ठेवू नका. आणि कॉफी पण बनवले.
दोनच घेऊ अंडी, दोनच.
दूध आहे, दूध. आणि आता आम्ही निघणार आहोत आरंबोल बीचला. आणि आमचे ड्रायव्हर कुठे आपण जाणार आहोत?
Arambol beach plus lake.
हा, त्याच्यामध्ये आम्ही पोहणार आहोत. आणि इकडे या, इकडे बघा काय चाललंय. भाई रेडी झालेला आहे. तू रेडी झालास काय तू? आणि आपण जाणार वरती. वरती म्हणजे वरती, वरच्या लेकवर जाणार. थांबा.
लवली बॉय.
आणि बघता बघता बघा कोण आलाय.
वरती तन्मय आहे, मदन आहे,
मदन तन्मय आला.
दुसऱ्या दिवसाचा दुसऱ्या दिवसाचा काय बोलता तुम्ही?
मदन आहे, मदन आहे. दुसऱ्या दिवसाचा आता आयटनरी काय की
आरंबोल बीच आहे आणि हे आहे आपलं लेक,
लेक आहे, पावना लेक.
वॅगेटर बीच आणि आर
वॅगेटर बीच आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपली मॅच आहे and we are only supporting आणि इंडिया, इंडिया, इंडिया.
आणि तुम्ही आमचा वेदर बघा, आमचा नाही.
वेदर वेदर बघू
आणि हा आमचा विला आहे पूर्ण आणि लॅविश लाईफ. लास्ट टाइम मी तर रेड गाडी आहे तिका तिकडे राहिलेलो, यावेळी हा घेतलाय कारण आपली पोरं जास्त आली. आणि आपण वरती जातो डिक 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 डिक. आणि हा कुत्रा पाळलाय आम्ही नवीन. आणि हा आमचा वरचा room. Madan ready? Madan
Yes yes I am ready ready to go.
ready? दुसऱ्या दिवसासाठी Ready? Okay. हे माझी पुढं कसं काय आलास तू? मित्रांनो, दुसरा रूम बघितलात ना. आता आम्ही सगळं नाश्ता करतोय, कपडे घेतो आणि लेकवर पोहायचं आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाणार आहोत गाईज. आणि आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. आता आरंबोल बीचकडे आम्ही प्रस्थान करू. या सगळ्या बॅगा बिगा बघा कशा ठेवल्यात. आता व्यवस्थित ते सगळं करून आम्ही लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करू. डिस्पॅच गाईज. मित्रांनो, फुल बारिश
केला.
आरंबोल
आणि आम्ही जात आहोत आरंबोल बीचला सगळे.
कुठला लाव सांग नक्की.
भिजलोय सकाळ सकाळ,
हा
कुठला लाव पहिलाच गाणी?
काय सांगू तुम्हाला.
हे यार, आधी पेट्रोल भरायला लावायला लागल.
आपला हाच लाव, दहा दहा नंबर लाव पहिला, वीस वीस नंबर.
कुठला?
कोण काय म्हणतं आरंबोल बीच बद्दल?
हे तो लाव,
आरंबोल
काय परिस्थिती आहे आताची म्हणजे?
इथे दे, इथे दे मोबाईल दे.
परिस्थिती
पण जाव
इथं सर्च करणं लाव.
आज म्हणजे गोव्यामध्ये चार पाच दिवस ऑरेंज अलर्ट आहे, पाऊस भरपूर आहे. बघूया आता काय होते समुद्रावर कसं काय.
माझी गॉगल गॉगल
आम्हाला आम्ही जाणार आहोत वॅगेट आरंबोल बीचला लेक मध्ये पोहायला.
नाही
हा
माझी गॉगल कोण नेली मग? त्या रुमाल
नाही.
तर बघूया कसं काय होतंय.
माझी गॉगल कोणाला घेतली गाडीत ना ब्लॅक वाली.
निरूच्या भाषेत सांगायचं तर लाटा खवायला नसतील तर पवायला जाऊ आम्ही. आणि निरू
अक्षय, तुम्ही का बोलणार?
लॉक केलेला तुला? झोप मस्त, मी नंतर उठून जॉब करा. मग तुला माहितीच ना आम्ही उतरलो त्या.
आता आज आपला आहे डे टू आणि आज आपण दोन बीच करणार आहोत, वागाटोर आणि आरंबोल.
कोणी कधी उठला?
आरंबोलला आपण स्वीट वॉटर लेकमध्ये स्विमिंग करायला जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण मस्तपैकी जेवू, शॉपिंग करू आज. आणि इंडिया पाकिस्तानची मॅच आहे आणि बेंच ऑफ पाकिस्तानला पेलू आपण आज, पेलू.
काय तुझी नाही कानफटन मारी. काय बोलतोय?
हम्म Dispatch.
Come on boys, dispatch.
कडक लागला हो.
नक्कीच. आणि फुल पाऊस, फुल पाऊस आहे गोव्यामध्ये आत्ताच्या आत्ता.
आता आम्ही चाललेलो आहोत. पण जाम पाऊस आहे, बघू शकता गोव्यामध्ये पाऊस एवढा आहे ना.
पण तुमच्यासोबत मित्र असतील चांगले तर पाऊस पण काही बिघाडू नाही शकत, कारण आम्ही घेतले.
आणि एक माणूस तुम्हाला दाखवतो, बघा कुठे झोपलाय.
नको तो बेंच टाकल.
पूर्ण पोर्टेबल माणूस आहे, त्याला आम्ही घडी करून याच्यात पण भरू शकतो.
मधुकर, मधुकर नाव आहे, मधुकर.
मधुकर
ठीक आहे, इथे पाऊस खूप आहे, पण पावसा विना पण सोबत पण एन्जॉय करू शकता तुम्ही. ठीक आहे,
भाईला मी भाईला मी रागान काय बोललो?
मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे वॅगेटर बीचला आणि खूप मजा करू आज. खूप पाऊस आहे, भरती आहे आणि माहित नाही आपण कसं करणार आहे. कपडे मला तर वाटते चेंज करावे लागणार आहेत. आणि हा आपला अमोल जो कुठेतरी गायब होता आणि आता प्रकट झालेला आहे.
पाऊस आहे.
चलो डिस्पॅच.
नाही नाही पाऊस नाही, बर्फ पडती.
फायनली आम्ही पोहोचलोय आणि मस्त एकदम समुद्र कडक. आमची पोरं आहे सगळी. अक्षय काय बोलणार आहे असं?
खूप चांगलं वातावरण आहे, थोडा हलका हलका पाऊस आहे आणि समुद्र फुल खवळलेला, फुल मजा करतोय आम्ही. आणि आम्हाला आता ते कोणाचीच गरज नाही आहे, आम्ही मस्तपैकी जेवणार आता जाऊन.
एकदम भारी, एकदम भारी व्ह्यू आहे. अक्षय जसा बोलणार म्हणाला. मित्रांनो, एकदम भारी वाटतंय आणि आता आम्ही इथून निघून जेवणाची तयारीसाठी जाऊ, मस्त जेवू. ठीक आहे. आणि अमोल इकडे तडफडतोय, तडफड आहे अमोल. Dispatch guys. मित्रांनो, आता आम्ही आलो जेवायला सगळे. मस्त हॉटेल आहे कडक, टिंबा पण कडक. आम्ही आता जेवायला आलोय. चेंज केले जरा कपडे, कारण पाऊस वगैरे खूप आहे. मस्त इकडे थाळी वगैरे मस्त मागवली आहे आणि मस्त खाऊ. आणि तिकडे मस्त एकदम व्ह्यू होता आणि मस्त वाटलं एकदम. जरा पाऊस खूपच जास्त आहे, ऑरेंज अलर्ट आहे, पण आम्ही काय घाबरत नाही, कारण आम्ही आहोत ब्लॅक अलर्ट. फायनली चायनीज आलेला आहे यांचा
चिकन थाली अजून आलेलं नाही.
Chicken chowmein.
मित्रांनो, मामाचा मुलगा आला आला इथेच राहतो तो.
तो इथेच राहतो.
आणि इथं आम्ही आरम कुठला Arambol बीचला आलो.
Arambol beach.
खूप पाऊस आहे आणि आम्हाला हे जॅकेट त्यांनी दिलेत, कारण युट्यूबचे आम्ही सर्वे सर्व आहोत, तर हे जॅकेट आम्हाला त्यांनीच दिलेत. आणि पूर्ण समुद्र एकदम खवळलाय आणि जवळ जाऊन दाखवू काय. आणि पवन सर पुढचे सूत्र हातात घेतील. पवन सर प्लीज.
हा, इथे पाहून देतात का आता?
आणि ते आता ऑरेंज अलर्ट आहे, त्यामुळे तो पोहून देत नाही. लाटा खूप आहेत. आणि तिकडे आमचे दोन बंदे बघा, त्यांना बाहेर काढलेत. ठीक आहे, आणि छान वाटतं इकडे. आणि एबीपी माझ्यावर पण हा दृश्य दाखवला होता मगाशी. हा दृश्य हा दृश्य सत्तर किलोच्या कबड्डीच्या मॅची आहेत तिथे.
हा, कबड्डी मॅच चालू आहे. सर जवळ जातो तिथं.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
हाय कबड्डी. आणि कसं वाटतंय, कसा मौसम आहे?
आम्ही तर फुल मजा करतायत, पण आमचा जो दुसरा ग्रुप आहे तो काय हालत नाही जागेवर ना.
पाणी मस्त गरम आहे ना.
मॅनेजर मॅनेजर
स्त्री.
इकडे आहे पाण्यामध्ये. चालू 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 जरा घूम रहा हूँ.
हाँ, जैसा कन्वर्सेशन जाएगा वैसा बोलो ना तुम.
तुमको क्या समझ नहीं आता? आज ऑरेंज अलर्ट दिया है, इतना बड़ा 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 बा- ये आ रहा है, लाट आ रहा है और तुम उसमें अंदर काहे जाते हैं?
हम तीन दिन का ही छुट्टी निकाला था, सोचा घूम लेंगे तो आई
वो छुट्टी नहीं, फिर तुम्हारा कुछ हो जाएगा, जिम्मेदारी हम लोगों का है ये और ये हमारा ये सर जी है, इसका जिम्मेदारी है.
ऐसा.
मेरा जिम्मेदारी है सब.
हाँ,
अरे इससे ज्यादा काशिद में लाटा आता है.
वो काशिद का ये अल्बा
आप कहाँ से हो?
हाँ, हम पेन रायगढ़ से आए हैं, उधर अलीबाग में ऐसा ही समुंदर है, ऐसा ही लाटा आता है.
कहाँ से हो?
यहाँ क्यों आए मार्च मार्च में?
हाँ हाँ, इधर हमको नीला समुंदर देखना था, ये ऐसा.
ये देखो लाटा.
अरे भाई साहब क्या है तुम,
लेकिन तुमको ये सब नहीं देखेंगे.
ये तुम्हारे साथ है क्या भाई साहब?
ये हमारा ये हमारे जेवणे रांध्या.
ये हमारा जेवणे है, जेवणे हमारे टीम का रांधे है.
स्नॅप टाकलाय तो.
यहाँ आता आम्ही आलोय मटण घ्यायला मित्रांनो. रात्रीची तयारी. इकडे मागे फिश मार्केट आहे सगळं आणि आम्ही काही जण गेले फिश आणायला, आम्ही मटण आणतोय. आणि इकडे अक्षय आणि पवन मटण घेत आहेत. गोव्याचा मटण. आणि पवन परत एकदा शॉपिंग करायला.
बघा सब्जा आतमध्ये आहे. एकदम युनिक युनिक प्रोडक्ट, म्हणजे तुम्ही जे पिले नसतील ना कधी, बघायला बघून घ्या इकडे. एक एक व्हरायटी आहेत, म्हणजे काय तुम्ही आता बोलणार.
इकडचं मार्टची म्हणजे एक विशेष सुंदरता
त्याचे ड्रिंक घेऊ
हे.
घेऊ आता जाताना.
फ्लेवर कोणता आहे?
आणि आता सगळे जेवण बनवण्याची तयारी. इकडे राईस आम्ही बनवलाय आणि आता चिक मटन मी बनवेन स्वतः. आणि इकडे चालू आहे ती कोलंबा मसाला. सुमित सर एकदम मस्त काम करतायत, भात बीत सगळे आराम. आणि इकडे आहे ते इंडिया पाकिस्तानची मॅच. आणि इकडे आहे कामगार कंपनी. आताच आम्ही फ्रेश वगैरे होऊन चिकन मटन बनवतोय. चालू आहे इंडिया पाकिस्तान मॅच आहे आणि आम्ही त्याला सपोर्ट करण्यासाठी, पण पाऊस आलाय त्यामुळे आम्ही आता झोपलोय. अमोल सर पण झोपलेत. आणि आम्ही सगळं चिकन बिकन मटन आणि कोलंब्या आणि मुशी हे सगळं बनवू. आणि तिकडे खोबरा पण खिसायला गेलेली माणसं आता येतील. बघा खोबरा कुठून
खोबरा किसून झालेला आहे, बघू शकता.
राहुली वेदू
इथं फुल वाला काय पवनजी खोबरा किसलेला आहे. आणि आता डिस्पॅच गाईस दाखवतो तुम्हाला नंतर.
जागाच नाही फ्रीज मध्ये काय ठेवायला. तो फ्रीज नाही ठेवायला पाहिजे तुला. हे बाहेर नको ठेवतो सर.
म्हणजे सगळं सामान एकदम प्रॉपर, एकदम प्रॉपर सगळं आहे. कांदा
एकशे वीस एकशे वीस फोन नाही काढून दिला. एकशे वीस.
वाईट बोलतात नाही तर.
सगळ्यांचं सगळ्यांचं सगळ्यांचं
<laughs>
दाजी आले, दाजी आले.
आवाज आपला परत.
ए, वाच, मार ना, मार ना, मार ना.
चिटिंग चालू.
कोण कोण आहे?
मार.
चला चला.